तर ठाण्यातून कर्जत कसाऱ्यासाठी शटल सेवा सुरू होणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मध्य रेल्वेकडून शटल सेवा सुरू करण्याबाबत विचार सुरू आहे. तर शटल सेवा सुरू झाल्यास गर्दीवर नियंत्रण राहणार हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासोबत बैठकीत विचार केला जाण्याची माहिती समोर येते. तर शटल सेवा सुरू झाल्यास गर्दीवर नियंत्रण राहणार का असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात येतोय. रेल्वे मंत्री वैष्णव यांच्यासोबत बैठकीत विचार केला जाणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. ठाण्यातून कर्जत कसाऱ्यासाठी शटल सेवा सुरू होणार का हा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री आपल्यासोबत आहेत. भाग्यश्री, काय अपडेट आहे?
किरण, सगळ्यांनाच माहिती आहे की डोंबिवलीहून ठाण्यापर्यंत यायला खूप खूप जिकरीचा प्रवास रेल्वे प्रवाशांना करावा लागतो. यामध्ये अक्षरशः रोजचे 10 ते 12 जीव जात आहेत आणि या सगळ्यानंतर उच्च न्यायालयाने मध्य रेल्वे ताशेरे देखील ओढले होते की तुम्ही जनावरांसारखी प्रवाशांना वागणूक देतायत असं वक्तव्य उच्च न्यायालयातर्फे करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर तातडीने हालचाली सुरू झाल्या पाहायला मिळत आहेत. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव जे आहेत त्यांनी एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये जे प्रवासी होते ते प्रवासी संघटना या व्यतिरिक्त रेल्वेचे अधिकारी सगळे बसलेले होते आणि या बैठकीत चर्चा करण्यात आली होती. त्यानुसार ठाण्यातून कर्जत कसाऱ्यासाठी शटल सेवा जर सुरू झाली तर गर्दीवर थोडं नियंत्रण मिळेल अशा पद्धतीचा विचार विनिमय तेथे करण्यात आला. आपण जर पाहिलं किरण, तर 19 वर्षापूर्वी 26 जुलै रोजी जेव्हा ढगफुटी झालेली होती त्यावेळेला अशा पद्धतीने कर्जतला शटल सोडण्यात आलेल्या होत्या आणि त्यावेळेला देखील याचा प्रत्यय प्रवाशांनी घेतलेला होता की गर्दीचा जो भार होता, जो ताण होता तो कमी झाला आणि त्या गर्दीवर पुन्हा एकदा पुढे आलेला आहे. खरं तर हा प्रस्ताव आहे, हा खूप जुना प्रस्ताव आहे, त्यामुळे आता नेमकं यावर काय भूमिका घेणार अश्विनी वैष्णव हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. किरण.
अगदीच भाग्यश्री, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.